हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 9 सप्टेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया काय झालेलं आहे ते. अहिल्याने प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रीतम आणि लग्न अनाऊन्स करणार असतात आणि त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते आणि मग सगळे पत्रकार आलेले असतात आणि मग एक पत्रकार विचारतात की किर्लोस्करच्या घरी प्रेस कॉन्फरन्समध्ये आमच्यासाठी खूप मोठी बातमी असणार आहे. आणि मग अहिल्या बोलते की माझा लहाना मुलगा प्रीतम आणि ही माझी सून म्हणजे दिशा यांचं लवकरात लवकर म्हणजे लवकरच लग्न होणार आहे, त्याच्यासाठीच ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. आणि मग तिथलाच एक पत्रकार असं विचारतो की मग प्रीतम सर कुठे आहेत? तर मग अहिल्या सांगते की तो आता एका मोठ्या एक कंपनी प्रोजेक्टसाठी बाहेरगावी गेलेला आहे आणि तो लवकरात लवकर येईल आणि ह्यांचं लग्न होऊन जाईल. आणि मग दिशा बोलत असते की मी खूप जास्त एक्सायटेड आहे की प्रीतमला एक्सपोज करायचं आहे, तो खरंच कंपनीच्या कामासाठी गेला नाही आहे हे मला कॉन्फिडन्सली माहीत आहे आणि मला त्याचा पचका करायचा आहे असं बोलते. पण तिला पुरावे काही नसल्यामुळे ती तिथे शांत बसलेली असते. इकडे सीन चेंज झालेला असतो. सयाजीराव मंदिरामध्ये गेलेले असतात आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर मग तिथे रणजित पण आलेला असतो आणि मग रणजित बोलतो की टाईम माहीत असूनही उशिरा यायचं म्हणजे सगळ्या लोकांनी तुमची वाट पाहावी. तर मग सयाजीराव त्याला काहीही उत्तर देत नाही आणि मंदिरातल्या ब्राह्मणांना सांगतात की मला थोडासा उशीर झाला कारण ट्रॅक्टर भरण्यामध्ये वेळ गेला, त्यामुळे मला उशीर झाला. तर मग ते बोलतात हो हो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग इकडून रणजित म्हणतो की तुम्ही लयच त्याला आबासाहेब आबासाहेब करून ठेवलेला आहे, तो खरंच आहे का, म्हणजे त्याची पात्रता आहे का, प्रत्येक वेळी पण तुम्ही आबासाहेब आबासाहेबच करत राहता. तर मग गावकरी म्हणतात की रणजित तुम्हाला बोलण्याचा काहीही अधिकार नाही आहे सयाजीरावांना, आम्हाला माहीत आहे की सयाजीराव कसे आहेत, किती चांगले आहेत, हे आम्हाला तुम्ही सांगू नका. मग सयाजीराव सांगतात की आता मग ते गोण्या आणायला लावतात आणि मग गोण्या ठेवल्या जातात आणि गोण्या ठेवल्यानंतर मग सयाजीराव म्हणतात की ह्या गोण्या ह्याच देवाच्या आवारातल्या आहेत, त्यामुळे ह्या इथे मी दान करत आहे. आणि मग ते ब्राह्मण बोलतात की हो, तुम्ही खूप वर्षापासून तुमची परंपरा जी आहे ती जपत आलेला आहात आणि उद्या तुम्हाला महाआरतीचा तुमचाच मान आहे, त्याच्यासाठी तुम्हालाच यावं लागेल. मग इकडून प्रीतम मनातल्या मनात म्हणत असतो घरात गणपती बसवायचा नाही आणि बाहेरची महाआरती वा छान आहे. मग रणजित म्हणतो की यांच्या मनात किती काळं पाप आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर मग एक गावकरी म्हणतो तुम्ही सयाजीरावांना बोलण्याचा काहीही अधिकार नाही आहे. आणि मग तो बोलतो की तुम्हाला काय माहिती ह्या गोण्यांमध्ये धान्यच असतं म्हणून काहीतरी वेगळंही असू शकतं ना. आणि मग सगळेच त्यांना उलट बोलण्याचा हे करतात की नाही सयाजीरावावर आमचा विश्वास आहे, असं आहे तसं आहे. आणि मग शेवटी तो बोलतो की नाही इथे आपल्याला खरं खोटं करावंच लागेल. आणि सयाजीराव म्हणतात हो घ्या मग करा चेक, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, मी पांडुरंगावर माझे खूप जास्त आहे, त्यामुळे काहीही होणार नाही हे मला माहीत आहे. मी माझ्या मनातून सगळं काही काम करत असतो आणि देवाला दान देताना अशी चूक तर माझ्या मनातही येणार नाही आणि मी करणारही नाही, असं तो ठामपणे म्हणतो. इकडे सीन चेंज झालेला असतो. पारू घराच्या बाहेर आलेली असते आणि तिथेच काम करणारा एक माणूस असतो आणि तो गोण्या घेऊन थांबलेला असतो. आणि गोणे घेऊन थांबलेला असताना मग पारू त्याला पाहते आणि म्हणते, तुम्ही गेले नाहीत का? तर तो बोलतो की नाही, नंदीला पाठवलेलं आहे, नंदी गेला आहे. तर तो पारू बोलते, तुम्ही का नाहीत गेलात? तो बोलतो, जातो जातो, मला ना दुसरे काम आहेत म्हणून मी इथं थांबलेलं आहे. मग ते पारू बोलते की त्या गोण्या इथे कसं काय तुम्ही तसंच ठेवलेल्या आहेत? तर मग तो बोलतो की नाही, त्या घरामध्ये ठेवायच्या आहेत, तर भरपूर गोण्या झाल्या होत्या, जास्त झाल्या होत्या, मग त्या ज्या ट्रॅक्टरमध्ये ठेवल्या आणि ह्या उरलेल्या मी ठेवून देणार आहे. तर मग तू तू जा, तू जा असं करत असतो. तिला म्हणजे त्याला पटकन लपून ठेवायचे असतात ना, म्हणून पारूला जाण्यासाठी सांगतो. पण पारूला डाऊट येतो आणि मग ती जाते आणि प्रियाला आणि आदित्यला सांगते की असं असं घोटाळा मला जरा वाटत आहे, तुम्ही चला म्हणून. आणि तो खरंच रिअलमध्ये घोटाळा असतो, कारण ओरिजिनल ज्या गोण्या असतात त्या घरीच ठेवलेल्या असतात आणि भुसा म्हणून तिकडे गोण्या पाठवलेल्या असतात 3-4. तर मग 1-2 धान्याच्या गोण्या उघडल्या जातात, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये धान्य निघतं, पण 1-2 गोण्यांमध्ये भुसा निघतो. आणि मग हे सगळं आळ आल्यानंतर मग प्रीतम बोलतो की आबासाहेब मला माफ करा, मीच गोण्या विकल्या आणि माझं कर्ज माफ करण्याचा प्रयत्न केला, पण मला खरंच माफ करा, मीच हे विकत आणलेलं आहे असं बोलतो. आणि मग तिथे प्रियाचा भाऊ पण असतो, तो पण खूप जास्त चिडतो आणि प्रियाच्या आबांनी तर ऑलरेडी मारलेलंच असते कानाखाली. मग प्रियाचा भाऊ पण त्याला साईडला घेतो आणि मारतो आणि म्हणतो, तुझ्यासाठी, तुझ्यामुळे माझ्या आबांना कधी नाही ते खाली मान घालावे लागले आणि हा रणजितचे शब्द ऐकावे लागलेले आहेत. पहिल्यांदाच कधीतरी माझ्या आबांनी खाली मान घातली आहे आणि त्याचा मी बदला घेणार असं बोलतो. आणि इकडे खरं कळल्यानंतर आदित्य त्याला घेऊन मंदिरामध्येच येत असतो आणि मंदिरामध्ये ज्यावेळेस रणजित अजून एकदा हात उचलत असतो प्रीतमवर, त्यावेळेस आदित्य हात धरतो आणि माझा भाऊ चुकलेला नाही आहे, माझा भाऊ खोटा नाही आहे. आणि मग ते खरं खोटं करण्याच्या सांगणार तेवढ्या तिथे एपिसोड संपलेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.